रसिक मित्र, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे आजचे पत्रकार. जाणून बुजून वावड्या उठवती पत्रकार, ना अभ्यास ना सत्यांश ना पुरावा, नुसत्या बातम्यांचा करती देखावा. सूत्रांच्या हवालावरती देती बातम्या, अन दाव्यास बांधून घेती स्वतःस. एकांगी सवंग बातम्या पेरती, सत्यापासून दूर दूर राहती. पैशा मागे मागे सदा धावती, त्यांना ना राष्ट्रभक्ती ना राष्ट्रप्रेम, असे आहेत आजचे पत्रकार. दुबळा झाला हा लोकशाहीचा स्तंभ, पत्रकारांना ना उरला धर्म. राहती सत्यापासून कोसो दूर, देशहितास ठेवती चुलीवर, असे आहेत आजचे पत्रकार. सरकारला करावं उघड नागड, पुराव्यासह सत्य बातम्या देऊन, तर सरकार राहतील वचकून या लोकशाहीच्या स्तंभापासून, निलोकशाही जाईल सदृढ होऊन. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.